तर मित्रांनो, काल खूप मजा केली आणि हा व्लॉग मी इथनं चालू करते होलीच्या holi मालावरनं. तर आता holi जायला सुरुवात केलेली आहे. काल झाडं पण खूप आणली, खूप नाचलो पण आम्ही. आणि आता हे बघा सगळी झाडं, आता रस्त्यात holi. रात्रीचा सगळा कार्यक्रम सुरुवात होईल. कबड्डी बिबड्डी पण रात्री आहे, तर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये सगळा दिसेलच. तर भेटू तुम्हाला लवकर.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
तर आता होलीला गवत कमी पडलेलं आहे आणि आम्ही चाललो आणायला, कारण की बघा अर्धवटच काम झालेलं आहे. पूर्ण व्हायसाठी गवत आणायला लागेल. तर चला जाऊया.
Ooh, you wanna come and get me, kick me down and make me hurt myself. Oh no, you will never forget me. I'm imprinted on your heart, I swear, I swear. At times you make me angry, but I know that it could always be.
तर आता फायनली holi रेडी झाली आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा holi फायनली रेडी झाली, पेंडा बिंडा सगळा आणलेला आहे. तर तुम्हाला भेटू डायरेक्ट रात्री. तर चला bye.
3 hours later.
तर आता थोड्याच मिनिटात कबड्डीला सुरुवात होईल. हे बघा ग्राउंड इकडं आहे, थोड्या मिनिटात सुरुवात होईल. तर तुम्हाला भेटू सुरुवात झाल्यावर. चला. तर आता चाललो आहे कबड्डी खेळायला. आता पहिली मॅच झालेली आहे, दुसरी मॅच चालू आहे. तर आमची चौथी मॅच आहे. आता आम्ही सगळी चाललो, ऋग्वेद आणि मी कबड्डी खेळायला चाललो आहे. तर चला जाऊया, let's go. तर आता कबड्डीचे सामने थोडक्यात थांबलेत, कारण की आता holi पण पेटवायची आहे. तर सगळी माणसं जेवायला गेली, जेवून holi पेटवायला जाणार 11 वाजता. तर तुम्हाला भेटू लवकरच आम्ही holi पेटवताना. तर चला. तर आता जेवण बिवण झालेलं आहे आणि आता इथनं आम्ही चाललो होलीच्या मालावर, कारण आता सगळी holi पेटवायला सगळी गेलेली आहे. अजून पेटवली तर नाही आहे, पण तुम्हाला जाऊन दाखवतो सगळा. आपल्या ब्लॉग मी सगळा कॅप्चर करायचा प्रयत्न करेन मी. तर चला जाऊया. तर आता होलीच्या जवळ आम्ही आलो आणि तुम्ही बघू शकता, ही बघा holi, इकडे सगळी पब्लिक आहे. आता इथं गोटा उचलतायत. हा 70-80 किलोचा गोटा असेल. हे बघा, हे बघा पब्लिक बघा. अरे बघितलं नाही मी, आलो नाही. आता हा बघा
15.
हा. तर दुसरा माणूस पनील गिजे.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला.
तर आता आरतीला सुरुवात झालेली आहे, हे बघा इकडे.
सोन्याचा नारळ पाहून शिकला खंदेरी
तर चला आपण पण जाऊया, तुम्हाला दाखवतो आरती, होलीची आरती कशी होती ती. तर चला.
आमच्या दाराशी रे होलीच्या पाटला बाजूला धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय shimga आमच्या दाराशी हाय shimga. हे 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 हैया हे हे हैया. होरी नाखवा कोण नाखवा रे, होरी नाखवा कोण नाखवा, होरी नाखवा किसन नाखवा रे, होरी नाखवा कोण नाखवा. नसोर मार्या बैल जाऊन दे लाटाचे तेच पाणी जाऊन दे रे आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान लंकेची केली होली रे.
तर आता holi विली असल्यावर कसं वेलबिल वाढतात, ते आता तिथं चालू आहे. दोन फेऱ्या मारून परत डायरेक्ट वाड्यात जायचं आता. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला चालेलच, बघत राहा.
हौलू बाय जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय. जोय जाय जोय जाय जोय जाय
आता holi पेटून झालेली आहे, म्हणजे थोडं पेटते आता. आता कबड्डी पण चालू झाली सामने. तर आता पेटून झालेली, आरती बिरती सगळा झाला. आता सामन्यांना सुरुवात होईल थोड्या मिनिटांनी. होऊ शकता इकडं. चला, भेटू चालू झाल्यावर.
Ooh, you wanna come and get me, kick me down and make me hurt myself.
Mahesh Mayuresh
Oh no.
प्रश्नाचे उत्तर देत आहेत ते मयुरेश माई.
माहीत.
बघूया आपल्या संघासाठी काय करतायत.
ओके, मयुरेश माहीत आपल्या संघासाठी बघूया. डाव्या कोपऱ्याकडून सर्व्हिस.
तर मित्रांनो, फायनली holi चेंज झाले आणि पहिल्या नंबरच्या मार्काने हिची टीम ठरली, आमची दुसरी टीम. ही बघा, ही दुसऱ्या नंबरची ट्रॉफी आहे आणि इकडं पहिल्या नंबरची आहे. तर पुढं काय होईल तर मग आपल्या ब्लॉगमध्ये कळलं नाही. तर इथं एंड होतोय. आता उद्या बघा, पहिला दुसरा. तर भेटू उद्या तुम्हाला.